या ठिकाणी गुगल क्रोमवरती जायचं आहे आपल्याला सर्वप्रथम. या ठिकाणी सर्चमध्ये आपल्याला I got G O T M D O असं टाईप करायचं आणि सर्च करायचं. या ठिकाणी दोन नंबरचा ऑप्शन, एक नंबरचा नाही, M D O I got नाही, दोन नंबरचा एम डी ओ, फक्त एम डी ओ असलेला साईडला ॲरोला क्लिक करायचं आहे. I got कर्मयोगी या ठिकाणी आपल्याला कर्मचारी व अधिकाऱ्यांना रजिस्ट्रेशन करण्यासाठी, इंडिव्हिज्युअल क्रिएशन करण्यासाठी या ठिकाणी कर्मयोगी भारत welcome to M D O portal असं ओपन होतं. क्लिक here to log इनला क्लिक करायचं आहे. आणि मी जो तुम्हाला व्हॉट्सअपला सर्वांना जो मेल I D दिलेला आहे आणि जो पासवर्ड दिलेला आहे एम डी ओ पोर्टलला लागण्यासाठीचा, लॉग इन होण्यासाठीचा पासवर्ड आणि एम डी ओ पोर्टलला लॉग इन होण्यासाठीचा मेल म्हणजे I D, mail I D जो दिलेला आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. आता सध्या log in with O T P हा ऑप्शन बाजूला ठेव, म्हणजे हा वापरायचा नाही आहे. आता सध्या फक्त लॉग इन विथ पासवर्ड याच्यावरती फोकस करायचं आहे, कारण आपण I got कर्मयोगीसाठीचं कर्मचारी व अधिकारी यांचं रजिस्ट्रेशन इंडिव्हिज्युअली इंडिव्हिज्युअली म्हणजे स्वतः वैयक्तिकरित्या मोबाईलचा वापर करून गुगलवरती जाऊन I got M D O portal ह्या साईडला जाऊन आपण log in with O T पीमध्ये ईमेल I D आणि पासवर्ड टाकून आपल्या स्वतःचं माहिती भरून आपण काय करणार आहोत, आपलं रजिस्ट्रेशन करून घेणार आहोत सर्वप्रथम. त्यासाठी आपल्याला लॉग इन व्हावं लागेल इंडिव्हिज्युअल क्रिएशनच्या साईडला पेजला जाण्यासाठी. या ठिकाणी आपल्याला मी दिलेला पूर्णपणे स्मॉलमध्ये, स्मॉल केजमध्ये आपल्याला पूर्ण जो जास्त अंक असलेला आहे, म्हणजे अक्षर असलेला जो पासवर्ड आहे, मेल I D जो तुम्हाला व्हॉट्सअपला दिलेला आहे तो M D O portal log in करण्यासाठीचा आणि पासवर्ड ह्या ठिकाणी टाकायचा आहे. थोडं थांबायचं आहे. त्यानंतर I am not रोबोटला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर लॉग इनला क्लिक करायचं आहे. हे केल्यानंतर आपल्यासमोर एक पेज ओपन होतो.